तर नाव काय तुझं?
माझं बाळा दायवडे,
कुठला आहे तू?
तामखडा,
आणि बैल कोणचा आहे?
मानगर वादळचं.
वादल.
हा हा
बैलाचं नाव वादल आहे. आणि कुठला बैल आहे, कोणाचा बैल आहे?
आनंद तारेकर, वैभव पाटील, मानगर पारगाव.
पारगाव.
हा
तर ह्या बैलाविषयी काय बोलशील तू?
बैल म्हणजे ज्या अड्ड्यात नेल त्या अड्ड्यात फायनलला राहतोच बैल, कायम कायम राहतो.
कायम कायम नम्रत आहे आणि इथे घाटावर पण पलतो आणि बिनजोड.
हा बिनजोडला मुंबईला पण पळतो.
बिनजोडला मित्रांनो मथुर मथुरसोबत पाला पलतो
हा मथुर सोबतच पळतो.
बकासूर पण.
हा पळल्याला आणि बकासूर सोबत
आणि अलिबागला हा बैल अलिबागला आला तेव्हा आले होता,
हा आलता ना तुरब्याच्या वादळभर पळला ना.
तू होता
नव्ह त्यावेळेस नव्हतं, मी गाठा होतो त्यावेळेस.
तर तेव्हा तुला व्हिडिओ बघितले असेल ना तू?
हा व्हिडिओ बघितले ना.
तेव्हा पण एक नंबर केला ना, म्हणजे बिनजोडला.
हा हा एक चालते बिनजोड त्याची.
आतापर्यंत किती नंबर झाले त्याचे?
आतापर्यंत तसे वीस बावीस मैदान झालेत, सतरा अठरा मैदान फायनलला राहिला बैल.
म्हणजे तुला आठवणीतली शर्यत कुठली सांगशील याची?
आठवणीतली शर्यत म्हणजे तशा भरपूर आहे त्या, मथुरसोबत पळलेल्या पण आहे त्या, कारण एवढ्या वर पायऱ्यात जाणं बैल म्हणजे ते नशीब असतं.
म्हणजे मथुर सा बिनजोडला सगळ्यात टॉपचा बैल, तर त्याच्याबद्दल तू काय बै बैलाबद्दल बोलशील की एवढा म्हणजे मथुरसोबत पालना म्हणजे प्रत्येक नशीब समजतो प्रत्येकाला,
हा मथुर बैल म्हणजे आता त्याच्या मागं महाराष्ट्र लागला बैलाच्या मागं की बाबा आम्हाला बैल द्या, पण आपण बी बैलाच्या तोला मोला जर बैल असेल तरच आपण बी देतो बैल.
म्हणजे त्या बैलाच्या स्पीडचा बघून.
हा स्पीडचा बैल असेल तरच आपण बी बैल देतो.
तर आता बैलाचे बैलांनी कुठले कुठले किताब मिळवले आहेत अजूनपर्यंत?
बैलांना महान भारत केसरी राहिला, भारत केसरी राहिलेला,
महान भा महान भारत किती कितवा नंबर आला होता?
पाचवा आलता तिथं.
पाचवा.
हा
तेव्हा पहिला पायरा कोण होता?
विनायक शेठ लेंगरे, त्यांचा देशमुख लेंगरेकरांचा चिक्या होता.
चिक्या.
हा
आणि अजून दुसरे कुठले?
अजून त्या दिवशी वडकीला मैदानाला राहिला.
वडकेल दत्त दत्त जयंतीनिमित्त तेव्हा पण चार.
हा चार नंबर केला.
तेव्हा कोण पायरा होता?
फाजीलच होता.
फाजील.
हा आज पण तोच आहे.
आणि आज आज पण तोच आहे.
हा नाही गाडी पळती दोघाची चांगली आणि गाडी राहण्यासारखी गाडी आहे आणि राहील गाडी फाजील.
तर काय बोलशील फाजील बद्दल? त्या गट लागलाय का?
नाही गटला आहे अजून, निघली नाही चिट्टी, निघेल गाडी, कारण राहण्याच्या मापाचं या आणि याला खालनं सुट्टी टाईट असल्यामुळं गाडी ओढून आणतो शेवटपर्यंत.
सुट्टी मेकर कोण असतो
चेअरमन म्हणून आहेत
आणि गाडीवर ड्रायव्हर कोण आहे?
आटील ड्रायव्हर.
अटील ड्रायव्हर.
हा का आटील ड्रायव्हर म्हणजे कसं एक त्यांच्या मनात इरस असते की बाबा कोणी आपल्याला बैल दिला नाही तर मग ते बैल गटात सीमेत त्यांच्या नशिबानं ते गटात सीमेत बैल येतो.
त्यांच्याबद्दल काय बोलशील?
ते कसं आहे की दुसऱ्या ड्रायव्हरांगत कुठं छकड्या उभा राहा, कुठं शिपूट धर, तसं नाही. आटील ड्रायव्हर कसा एकनिष्ठ माणूस आहे, तो गाडी शेवटपर्यंत राहतं.
म्हणजे एकदम संयमी व्यक्तिमत्व.
हा म्हणजे एक बोललं जातं की महाराष्ट्रात एक ईर्षीचा हत्यार म्हणून जे बोललं जातं ना ते म्हणजे ते आटील ड्रायव्हर आहे.
म्हणजे आपण जे करून दाखवायचा.
हा, करून दाखव. ती बोलतात ना, ती करून दाखवते ना. आज पण त्यांना की मुंबईत अं, की प्रेमानं बोलावलं जातं त्यांना की गाडी हा नाही या बाबा.
म्हणजे गीता घाटावर पण गाडी हाकलतात, मुंबईला पण.
हा, गाठा पण दोन्हीकडं पण.
म्हणजे वादलची मुंबईला कोण गाडी हाकलतो?
अं, ते आटील ड्रायव्हरच आणतात आणि जर आटील ड्रायव्हर नसतील तर नेने मामा आणतात.
तर आता बिनजोड किती झाले असते त्याची वादलच्या?
बिनजोड तर बैल आज अं, तीन साडेतीन वर्ष झालं पळतोय बैल.
तीन साडेतीन.
हा, आदत पासून बैल पळतोय.
म्हणजे आदतपासून. तर अंदाजे किती शर्यत जिंकले असेल आतापर्यंत?
शंभरच्या पुढे झाले असतील.
शंभर प्लस जास्तच.
हा.
तर अजून आपले कोणकोणते बैल आहेत?
हा सुंदर एक आहे या वरपवाल्यांचा.
कुठला?
वरप वरप मुकेश शेट कुर्ले, एम के ग्रुप वरप कल्याण.
वरप. कुर वरप कल्याण.
हा हा.
तर ह्याच्या शर्यती किती झाल्या आता?
आता याच्याशी जे ह्याच्या शर्यतीमध्ये तर आमच्याकडे बैल हा सहा महिने झाला आला, ह्याच्या अगोदर बाहेर होता. आमच्याकडे आल्यापासून तीन मैदान गुलालात राहिला या.
आणि अजून ते दोनच बैल आहेत आपल्या
हा, दोनच बैल आहेत, बाकीचे बैल आहेत ते मग मुंबईला गेलेत.
मुंबईला बिनजोडसाठी.
हा, ते आशिष पाटीलचा बिरजा, आदयचा सोन्या.
आदईचा बिरजा
हा,
तो नाही ना आला?
तो ना तो मुंबईला आहे.
हम्म, चालेल. तर शुभेच्छा श- शर्यतीसाठी.
धन्यवाद.
तर मित्रांनो, मुंबईचा वादल मार मारायला मारायला.
हो.